प्लॉट किंवा जमीन खरेदी करताना किती खर्च येईल, स्टॅम्प ड्युटी किती लागेल, रजिस्ट्रेशन फी किती असती, डिटेल पाहूया या व्हिडिओमध्ये. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्हाला खरेदीचा खर्च काढायचा असेल तर जमिनीचं व्हॅल्युएशन, सरकारी व्हॅल्युएशन काय हे माहित असणं गरजेचं आहे. यावर अगोदर व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. चला पाहू खरेदीला किती खर्च येईल. तर तुम्ही पाहू शकता मी माझी खरेदी घेतलेली आहे प्लॉटची. तर या ठिकाणी बघा सरकारी व्हॅल्युएशन काढलेलं आहे तीन लाख शहात्तर हजार तीनशे पन्नास, म्हणजे राऊंड फिगर जवळजवळ या ठिकाणी त्यांनी पकडलेला आहे तीन लाख ऐंशी हजार रुपये पकडलेला आहे सरकारी व्हॅल्युएशन. यावर आधारित आपण सगळं कॅल्क्युलेशन करणार आहे. या ठिकाणी मला नोंदणी फी लागलेली आहे तीन हजार आठशे रुपये. कसं काढायचं ते मी सांगतो. दस्त हाताळणी फी लागलेली आहे चारशे ऐंशी रुपये. त्यानंतर मला जे चलान लागलेले म्हणजे स्टॅम्प ड्युटी, तर बघा इथे तुम्हाला दिसतंय स्टॅम्प ड्युटी लागलेली आहे बावीस हजार आठशे रुपये. तर एवढा खर्च मला लागलेला आहे. तर आपण डिटेल कॅल्क्युलेशन करूया. तर तुम्ही पाहू शकता आपल्या प्लॉटचं सरकारी मूल्यांकन आहे तीन लाख ऐंशी हजार रुपये. यावर आपण आता चार्जेस काढूया. तर बघा दस्त हाताळणी फी आहे चारशे ऐंशी रुपये लागलेली आहे, ही कमी जास्त असू शकते. त्यानंतर बघा जी नोंदणी फी आहे ती पूर्ण व्हॅल्युएशनच्या एक टक्का असणार आहे. मग तीन लाख ऐंशी हजाराचा एक टक्का जर काढला झाला तीन हजार आठशे रुपये, हे झालं नोंदणी फी तीन हजार आठशे. आता स्टॅम्प ड्युटी किती लागणार आहे? तर बघा स्टॅम्प ड्युटी लागणार आपल्याला सहा टक्के, कुठे कुठे पाच टक्के असते, कुठे कुठे सहा टक्के असते. तर या ठिकाणी सहा टक्के असल्यामुळं तीन लाख ऐंशी हजाराचे सहा टक्के जर केले तर झाले बावीस हजार आठशे रुपये. त्यानंतर बघा एकूण मग आता किती झाले बघा चारशे ऐंशी प्लस तीन हजार आठशे हे बावीस हजार आठशे रुपये स्टॅम्प ड्युटीची अख्खी सगळ्यांची जर बेरीज केली तर आपलं उत्तर आलं सत्तावीस हजार ऐंशी रुपये. तर एवढा खर्च आपल्याला लागणार आहे. पण त्यानंतर बघा काही ऑनलाईनचं काम, जे काही ऑनलाईन काम करणारे असतात ते आपली फाईल तयार करतात, डॉक्युमेंट्स तयार करतात, झेरॉक्स काढतात पूर्ण तयार करण्यासाठी. तर ते ऑनलाईन कामाचे आपण एक हजार ते दोन हजार रुपये ते चार्ज करतात, ते आपण बोलून घेऊ शकतो. तुमच्या ओळखीचे असतील तर कमी जास्त पैसे होऊ शकतात. मी दोन हजार रुपये दिले होते म्हणजे मला पूर्ण खर्च आला होता. बघा एकूण खर्च किती आला एकोणतीस हजार ऐंशी रुपये. तर असा पूर्ण खर्च आलेला आहे. तीन लाख ऐंशी हजार व्हॅल्युएशन असेल तर एवढा खर्च येतो. आता जर तुम्हाला प्लॉटची सरकारी किंमत, जमिनीची सरकारी किंमत माहित असेल तर तुम्ही खरेदीला किती खर्च येईल आरामशीर काढू शकता. यावरून आपल्याला हे नक्की समजलं असेल की जमिनीचं व्हॅल्युएशन आपल्याला माहित असेल तर आपण स्टॅम्प ड्युटी किती लागेल, रजिस्ट्रेशन किती फी लागेल आणि संपूर्ण खरेदीचा खर्च काढू शकतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आपल्या सर्व मित्र बांधवापर्यंत पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.